आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नुकताच मालेगाव व बागलाण तालुक्याला वरदान असलेल्या हरणबारी धरणातील गाळ ताहाराबाद येथील काही होतकरू तरुणांनी पुढाकार घेऊन काढण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे हरणबारी धरणाची पाणी साठवण क्षमता नक्कीच वाढणार आहे. पण गेल्या 43 वर्षात अद्यापपर्यंत केळझर धरणातील पूर्णपणे गाळ राजकीय उदासीनतेमुळे किंवा इतर सामाजिक संस्था यांनी उत्सुकता दाखवली नाही म्हणून धरणातील गाळ काढण्यात आलेला नाही. कोणी गाळ काढण्यास पुढाकार घेईल का, असा टाहो धरणावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांनी फोडलाय. ज्या पद्धतीने हरणबारी धरणातील गाळ काढण्यासाठी होतकरू तरुणांनी मोहीम सुरू केली आहे, त्याचप्रमाणे केळझर धरणातील वर्षानुवर्ष साचलेला गाळ काढण्यासाठी राजकीय पुढारी व सामाजिक संस्था यांनी पुढाकार घेणे गरजेचे आहे. दिवसेंदिवस झाडांची राजरोस कत्तल होत आहे. झाडांची जंगले नष्ट करून सिमेंटची जंगले सर्रास उभी राहत आहेत. या वर्षी रेकॉर्ड ब्रेक तापमानाने उच्चांक गाठलाय. त्यामुळे गेल्या काही वर्षापासून अल्प पर्जन्यमान होत आहे. केळझर धरणाची पाणी साठवण क्षमता 556 क्युसेस आहे, पण आजच्या घडीला साचलेल्या गाळामुळे पाणी साठवण क्षमता खूपच कमी झाली आहे. केळझर धरणावर बागलाण तालुक्यातील अनेक गावे अवलंबून आहेत. हजारो हेक्टर जमीन या धरणामुळे ओलीत होत असते. त्याचप्रमाणे अनेक गावांचा पिण्याच्या पाण्याचा पुरवठा आरम नदीवर अवलंबून आहे. जर धरणातील गाळ काढला गेला तर नक्कीच धरणातील पाणी साठा वाढेल व धरणावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. बागलाण तालुक्यात प्रचंड राजकीय चढाओढ सुरू आहे. कोणी किती निधी आणून विकास कामे केली याची आकडेमोड नेहमीच होत असते, पण केळझर धरणाचा ज्वलंत प्रश्न मात्र कोणी मार्गी लावण्यासाठी पुढाकार घेत नाही. हे बागलाणचे दुर्दैव म्हणावे लागेल. राजकीय नेत्यांना गाळ काढण्यासाठी पुढाकार घेण्यास वेळ नाही, पण बागलाण तालुक्यात अनेक दानशूर सामाजिक संस्था आहेत. त्यांनी या कामी पुढाकार घेणे गरजेचे आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. पावसाळा सुरू होण्यास अजून अवधी आहे. सामाजिक कार्यकर्ते व सामाजिक संस्था यांनी पुढाकार घेऊन गाळ काढण्याचे काम केले तर बागलाणची जनता तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, हे नक्की. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.